गाऱ्हाणं ठेवलाय भुजबळांकडे आणि त्यांची नाराजी दूर झाली का या सगळ्या बाबतीत?
हे पहा, आज ओबीसी जनमोर्चा ही आमची सगळ्या नेत्यांची जी संघटना जी आहे त्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची सगळ्या नेत्यांची आज बैठक आज आम्ही मुंबईमध्ये घेतली होती. या बैठकीत प्रमुख विषय एक तर भुजबळ साहेबांच्यावरती जो अन्याय झालेला आहे त्याविषयी आम्ही सगळ्या नेत्यांनी मिळून आज चर्चा केली. आणि त्याशिवाय ओबीसीचे जे काय प्रश्न आहेत, आता हे नवीन सरकार जे आलेलं आहे या सरकारपुढे ओबीसीचे जे प्रश्न जे आहेत ते प्रश्न आता घेऊन सरकारला भेटणे आणि ते कुठले प्रश्न कसे मांडायचे याविषयी त्यांच्या मागण्या काय करायच्या त्याविषयीसुद्धा चर्चा झालेली आहे आज. आणि आजच्या बैठकीमध्ये कुठल्याही परिस्थितीत भुजबळ साहेबांच्यावर जो अन्याय झालेला आहे, वास्तविकता भुजबळ साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेसची जी स्थापना झाली ते भुजबळ साहेब जर सोबत नसते तर कदाचित ती झाली पण नसती. आणि इतकं जुनं जाणतं नेतृत्व, ओबीसींचा मंत्रिमंडळातला आवाज जो आहे तो त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न जो आहे तो त्या ठिकाणी झालेला आहे, अशी भावना सगळ्या नेत्यांची आणि कार्यकर्ते झालेली आहे. आणि त्यामुळं भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळातून बाहेर काढणं हा यामुळं ओबीसी समाजामध्ये प्रचंड नाराजी झालेली आहे. आणि त्याविषयी पुन्हा एकदा या सरकारने जे आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा असतील किंवा आणखी नेत्यांमुळे त्यांनी पुन्हा एकदा हा ओबीसीचा आवाज जो आहे तो पुन्हा त्यांना मंत्रिमंडळात मान सन्मानाचं स्थान द्यावं अशा प्रकारची मागणी जी आहे ती मागणी आमच्या आजच्या बैठकीमध्ये आम्ही आज केलेली आहे. आणि जर हे नाही झालं तर पण भुजबळ साहेब मंत्रिमंडळ असले काय नसले काय, भुजबळ साहेबांचं मंत्रिमंडळ स्थान हे आमच्यासाठी हवं होतं, ओबीसीसाठी हवं होतं. कारण जे काय प्रश्न ओबीसी मंत्रिमंडळामध्ये जे काय निर्णय ओबीसीच्या विरोधात त्यावेळी होत होते त्यावेळी भुजबळ साहेब त्याची ढाल म्हणून त्या ठिकाणी उभा असायचे. आता भुजबळ साहेब मंत्रिमंडळ नसल्यामुळं ओबीसींच्या हक्काचं संरक्षण कसं करणार, कोण करणार आणि ओबीसींची बाजू कोण लढवणार हा प्रश्न आता आमच्या सगळ्यांपुढं आहे. आणि म्हणून भुजबळ साहेबांनी कुठल्या परिस्थितीत मंत्रिमंडळात जे आहे ते घ्यावं अशी आमची मागणी आहे. नाही घेतलं तर संघर्ष जो आहे तो संघर्ष आमचा हा सुरू राहणार आहे. रस्त्यावरची लढाई असेल किंवा आणखीन कुठली लढाई असेल ती आम्ही त्या ठिकाणी लढण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे.
स्थानिक स्वराज्य. एकीकडे तुम्ही संघर्षाची भाषा करताय, मात्र दुसरीकडे जे या सरकारमध्ये ओबीसी मंत्री म्हणून आहेत, ज्यांनी शपथ घेतली आहे, त्यांच्या नेतृत्वावरती तुमचा विश्वास नाही आहे का मग?
हे बघा, असं आहे की पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मराठ्यांच्यापेक्षा ओबीसींचे मंत्री जास्त आहेत. म्हणजे 17 ओबीसी आहेत आणि मराठा 15 आहेत का 16 ओबीसी आहेत. म्हणजे हे सरकार जे आहे ते ओबीसीचं सरकार म्हणायला हरकत नाही अशी भूमिका जे सरकार मांडत आहे. पण हे सगळं जरी खरं असलं, हा सगळा गाव आमचा मामाचा आहे, पण त्यातला एक तरी कामाचा पाहिजे ना काय. आणि म्हणून जो कामाचा जो आहे त्याला बाहेर काढलं काय, आणि जे बिनकामाचे आहेत काय खरंच कामाचे असेल तर आमची मागणी त्यांच्याकडे सुद्धा की पहिल्या कॅबिनेटमध्ये या 17 लोकांनी आवाज उठावा ओबीसींचा आणि जो जातनिहाय जनगणनेचा जो प्रश्न आहे तो त्या ठिकाणी त्यांनी मांडून तो सरकारकडे मंजूर करून घ्यावा. बिहार जसं ज्या ठिकाणी जशी केलेली आहे तशी जातनिहाय जनगणना जी आहे ती महाराष्ट्राची या सगळ्या 17, 16, 17 मंत्र्यांनी त्या ठिकाणी करून घ्यावी. 33,000 या ठिकाणी ओबीसींच्या राजकीय जागा ज्या आहेत त्या गायब केलेल्या आहेत, त्याच्यावरती डल्ला मारलेला आहे भाटिया कमिशनच्या माध्यमातून.
बाटे कमी.
त्या 33,000 जागा ज्या आहेत त्या परत आणण्यासाठी हे मंत्री काय करतायत हेच आता आम्ही बघणार आहोत. आणि आमची मागणी आहे, आजच्या बैठकीतसुद्धा आमचा निर्णय झालेला आहे, जोपर्यंत ह्या 33,000 जागा आमचा पुनर्स्थापित होत नाही आहेत, भाटिया कमिशनचा अहवाल हा रिजेक्ट होत नाही आहे, कारण भाटिया कमिशननं ओबीसींची लोकसंख्या ती 37% सांगितलेली आहे. हा ओबीसी फार मोठा अन्याय आहे आणि जोपर्यंत 33,000 जागा पुनर्स्थापित होत नाही तोपर्यंत या सरकारने कुठल्याही परिस्थितीत जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील या निवडणुका घेऊ नयेत अशा प्रकारचा निर्णय जो आहे ते आमची आजच्या बैठकीत झालेला आहे.
हे सगळं सांगितल्यानंतर भुजबळांची काय भूमिका आहे, त्यांनी तुम्हाला काय आश्वस्त केलंय मंत्रिपदाच्या बाबतीत, त्यांनी तुमच्याशी काय चर्चा केली?
भुजबळ साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत आपण आमचे नेते आहात, आमचा लढा जो आहे तो आपण लढला आहात. जरांगेचं वादळ इतकं मोठं वादळ या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं होतं, ते वादळ समर्थपणे पेलण्याचं काम या आमच्या नेतृत्वाने केलेलं आहे. त्यामुळे या महाराष्ट्रातील तमाम भटके विमुक्त असेल, ओबीसी असतील, अलुदा बडुदा सगळ्या आज संघटनेच्या नेत्यांनी आज या ठिकाणी एकमताने ठराव पार केलेला आहे की भुजबळ साहेबांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभा आहोत. ते मंत्रिमंडळात असोत किंवा नसोत, आम्ही भुजबळांच्या पाठीमागे ठामपणे आहोत. आता थोड्याच दिवसात जे आहे रस्त्यावरची लढाईसुद्धा जी आहे ती आम्ही या ठिकाणी परत सुरू करणार आहोत. 24 तारखेला जरांगेचं आंदोलन सुरू होत आहे, त्याचबरोबर त्याच्यासमोर तितक्याच तोडीस तोड ओबीसींचं आंदोलनसुद्धा जे आहे त्या ठिकाणी सुरू झालं आपल्याला पाहायला पडेल. आणि ह्या सगळ्या लढ्याचं नेतृत्व जे आहे ते भुजबळ साहेब जे आहे ते केल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की 24 तारखेपासून तुम्ही ओबीसी नेते सुद्धा आंदोलनाची भूमिका घेतील असं?
नाही, उद्यापासूनच.
100% ओबीसींचं आंदोलनसुद्धा जे आहे, इकडे जरांगेचं आंदोलन सुरू झालं की इकडे ओबीसींचं आंदोलन जे आहे ते या महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे. कारण शेवटी आम्हाला आमच्या अस्तित्वाची लढाई ते आम्हाला लढावीच लागेल आहे. आमच्या आरक्षणाचं संरक्षण जे आहे ते आम्हाला करावंच लागेल आहे. आता हे ओबीसी सरकार जरी आलेलं आहे तरीसुद्धा हे ओबीसीचं आरक्षणाचं संरक्षण कसं करताय याच्याविषयी आमच्यात अजून आत्मविश्वास नाही आहे. कारण मराठा आरक्षणासाठी मराठा आमदार टाळे घेऊन मंत्रालयाला टाळे मारलेले आहेत, त्यांना ओबीसीतलं आरक्षण द्यावं म्हणून, पण त्यावेळी ओबीसीचे आमदार मात्र गप्प गार गुमान बसले होते. हे पाहता आता ओबीसीचे आता हे जे मंत्री जे आहेत हे मंत्री आता काय भूमिका घेत आहेत याच्याकडं सगळ्या ओबीसी समाजाचं आता लक्ष लागलेलं आहे.
आणि एक शेवटचा प्रश्न आहे की अजित पवार असं म्हणतात आहेत, जे कोणी नाराज आहेत त्यांनी समजून घ्यावं की नव्या तरुणांना संधी मिळायला हवी, त्यामुळेच आम्ही काही जणांची मंत्रिपदं जी आहेत ती थांबवलेली आहेत. कसं बघता ते नव्या तरुणांचा मुद्दा उपस्थित करून अजित पवारांनी ही भूमिका जी ती मांडलेली आहे.
हे पहा, शेर कभी बुढा नहीं होता है. हा ओबीसीचा शेर आहे, हा कधी म्हातारा होत नाही आहे. आणि त्यामुळे तरुण आणि म्हातारपणाची व्याख्या जी आहे ती भुजबळ साहेबांना लागूच पडत नाही ना. आणि म्हणून भुजबळ साहेबांना जे आहे ते कुठल्याही परिस्थितीत अजितदादांना आमची विनंती आहे की ते पुन्हा एकदा पुनर्विचार करावा आणि हा ओबीसीचा आवाज जो आहे त्याला मंत्रिमंडळात स्थान द्यावं.
धन्यवाद.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.